हे सगळं तुमच्यासाठी खूप विलक्षण असेल. पण असे अनेक दिव्य अस्तित्व आणि रूपं आहेत, विशेषतः सापाचं रूप, जे अजूनही खूप सक्रिय आहेत, जे प्रकट होतात आणि गरजेनुसार गोष्टी करतात, कारण त्यांना तसं घडवलं गेलंय. लोकांकडून त्यांची रचना केली गेली आहे, पण ते मर्यादित कालावधीशिवाय काम करतात. सापाने माझ्यासोबत अनेक गोष्टी केल्या आहेत. माझ्या बाबतीत मृत्यू, जीवन आणि अनेकानेक गोष्टींसाठी तो कारणीभूत ठरला आहे. पण एखाद्याच्या आध्यात्मिक शोधाबाबत याचा काहीही उपयोग नाहीये. ते फक्त गूढवादाचा शोध घेण्यासाठी आहे. गूढवाद म्हणजे एक पूर्णपणे निरुपयोगी प्रयत्न, कारण तुम्हाला असं काहीतरी जाणून घ्यायचंय जे तुमच्या काहीच कामाचं नाहीये. तुम्हाला असं काहीतरी पाहायचंय जे तुम्हाला काहीच देणार नाही. तर त्या अर्थाने गूढवादासाठी आध्यात्मिक हेतूंसाठी नाही, तुमच्या अध्यात्मासाठी तुम्हाला या सापाला वाढवायची गरज नाही. गूढवादासाठी तुम्हाला त्याची गरज आहे.